ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी सरप्राईज भेट दिली. या भेटीचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात.
कणकवली उपजिल्हा रुग्णालयात जिल्हा शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील यांनी सरप्राईज व्हिजिट केली आहे. काल याच रुग्णालयामध्ये एक सर्पदंशाने महिलेचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आज त्यांनी या दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये व्हिजिट केली आहे. सर, काय सांगाल, अचानक तुमच्या आज ह्या हॉस्पिटलमध्ये व्हिजिट आहे, काय एकंदरीत तपासणी केलं?
आज आमची जी व्हिजिट होती ती अचानक व्हिजिट होती. आपण याची पूर्वकल्पना इथल्या स्टाफला देत नाही व त्याप्रमाणे आपण या सगळ्या इथल्या संस्थेचा व्यवस्थेचा आपण आढावा घेतो. त्यामध्ये जे काही आपले स्वच्छतेचे प्रश्न आहेत, ॲम्ब्युलन्सचे प्रश्न आहेत, oxygen, indoor patients, O P D patients व जो पेशंट आणि डॉक्टर यांच्यामधलं जे रिलेशन आहे किंवा रॅपो आहे तो वाढवण्यासाठी आपण या सर्व सर्व स्टाफला सूचना दिलेल्या आहेत.
सिटी स्कॅन मशीन बरेच दिवस बंद आहे, कधी चालू होईल?
सो सी टी स्कॅनमध्ये अपग्रेडेशन सुरू आहे आणि त्याची दोन दिवसामध्ये सी टी स्कॅन लोका लोकसेवेमध्ये परत लोकार्पणासाठी रुजू होईल.
ओ पी डी मशीन, त्यानंतर स्त्रीरोग तज्ज्ञ हे देखील आपल्याला ओ पी डी वेळेवर चालू होत नाही, स्त्रीरोग तज्ज्ञ देखील उपलब्ध नाही आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
आजचा जो आपण आढावा घेतला त्याच्यामध्ये ह्या सूचना केलेल्या आहेत की सर्व डॉक्टर्सनी ॲप्रन घालावा, स्टेथोचा वापर करावा, वेळेवरती उपलब्ध राहावं, प्रत्येकाचे इन्व्हेस्टिगेशन चेक करावे व त्याप्रमाणे चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट ल-, समाजाला द्यावी.
आपण जी पाहणी केली आहे, डॉक्टर येथे उपस्थित, काय डॉक्टरांना सूचना केल्या?
सूच ह्या सूचना आहेत की जे रेग्युलर वेळेवरती उपस्थित राहणे व पेशंटची सौजन्याने वागणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर व्यवस्थित त्यांचं डायग्नोसिस करून, निदान करून त्यांना उपचार व्यवस्थित पद्धतीने देणे व त्याच्यासाठी लागणारे औषध उपचार व्यवस्थित वेळेवरती देणे हे आपण सर्व सूचना सर्व, अ, स्टाफला केलेल्या आहेत.
निश्चितच हे होते श्रीपाद पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक. त्यांनी सांगितलेलं आहे की वेळेवर आणि व्यवस्थित उपचार देणे, शं-, पेशंटशी चांगल्या पद्धतीने वागणे हे देखील त्याने सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.